आमदार अतुल बेनके यांचे मूळ गाव असलेल्या हिवरेजवळील भोरवाडी येथे सतरा वर्षे वयाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला जखमी केलंय. ही घटना रविवार दिनांक सोळा रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास भोरवाडे येथे घडली. दरम्यान सातत्याने जुन्नर तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये बिबट्याचे मनुष्य प्राण्यांवरील हल्ले दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. बिबट्याने केलेल्या हल्ल्याबाबत माहिती अशी की यश संदीप भोर वय सतरा, राहणार भोरवाडी हिवरे हा बारावीमध्ये असलेला विद्यार्थी रात्री साडेआठ वाजता घरातील वीज प्रवाह खंडित झाल्यामुळे मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशात घरातून बाहेर चालला होता. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. मात्र तात्काळ यशने विरुद्ध बाजूला पळण्याचा प्रयत्न केला तेव्हा पाठमोरा झालेल्या यशच्या पायाच्या पोटरीवर बिबट्याने पंजा मारला. बिबट्याचा आवाज व मुलाच्या ओरडण्याचा आवाज ऐकल्यानंतर जवळच असलेल्या समीर भोर व अन्य एकाने ते पाहून आरडाओरडा केल्याने बिबट्या तेथून पसार झाला. बिबट्याच्या हल्ल्यात हा मुलगा जखमी झाला. त्याला नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आज सोमवारी दुपारी ग्रामीण रुग्णालयात भोरवाडीचे सामाजिक कार्यकर्ते शरद बिबवे, ग्रामपंचायत सदस्य शरद भोर, ट्रस्टचे विश्वस्त संजय चासकर, जखमी युवकाचे वडील संदीप गजानन भोर व ग्रामस्थ यशला भेटण्यासाठी उपस्थित होते. दरम्यान जखमी मुलाच्या नातेवाईकांनी वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांना मोबाईलद्वारे संपर्क साधला असता त्यांनी मोबाईल रिसीव्ह केला नाही. घडलेल्या घटनेची हकीकत जखमी यशने सांगितली असून याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. बाळा, तुझं नाव काय आणि कुठं राहिलंय?
माझं नाव यश संदीप भोर. मी राहायला बोरवाडी म्हणजे हिवरे बुद्रुक या ठिकाणी राहतो मी.
हम्म. बिबट्याने काल रात्री किती वाजता हल्ला केला तुझ्यावर?
बिबट्याने साधारण साडेआठ वाजता.
साडेआठ वाजता.
हां, साडेआठ वाजता.
तुझ्याबरोबर कोण होतं तेव्हा?
मी एकटाच चाललो होतो, लाईट गेली होती, माझ्या हातात मोबाईलची टॉर्च होती.
हम्म.
त्या मोबाईलच्या टॉर्चच्या सहारे मी चाललो होतो गावामध्ये. तर तो त्या ठिकाणी बसला होता, माझ्यावर अटॅकच करणार गोर आवाज करत होता तो. तेवढ्यात माझी मोबाईलची टॉर्चच्या मी त्याच्यावरती फोकस मारला, मी त्याच्यावरती मोबाईलच्या टॉर्चचा.
हम्म, हम्म.
तेवढ्यात त्याने अटॅक झेप मारली माझ्या अंगावरती. मी रिवर्स फिरलो आणि पळत सुटलो. त्याच्यामुळे त्याची झेप कमी पडली आणि माझ्या पायांना लागली.
हम्म, हम्म. मग कुठे जखम झाली तुला?
मला इथं पायांना पोटरीला लागली.
अच्छा. मग त्यावेळी मग त्यावेळी तुला कोण आलं वाचवायला?
त्यावेळेस आमच्या शेजारचे म्हणजे थोडं माझे बाबाच होते तिथं, ते संतोष भोर आणि माझे नाना समीर भोर ते होते तिथे बसलेले, त्यांनी मला वाचवलं.
हां. हम्म. अच्छा.
Nine eight six
मग बिबट्या क- तिथून पळून गेला का? कुठे गेला?
बिबट्या म्हणजे त्यांनी माझी झेप मारली, त्याची झेप म्हणजे अपुरी पडली, मला लागलं तरी तो माझ्या पाठीच आला.
nine nine eight six seven seven.
जेव्हा मग त्यांनी लाईटचा बॅ गाडीचा Focus मारला तेव्हा मग तो पळाला.
इकडे फिरत असतात गावात. आज त्या मुलावर हल्ला झाला, उद्या दुसऱ्या कुणावर अजून होईल. त्यामुळे त्याची लवकरात लवकर शासनाने किंवा आमदार साहेबांनी किंवा खासदार साहेबांनी दखल घ्यावं, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
इथे याच्या अगोदर बिबट्या पाहिला होता?
बिबट्या तसं आमच्याकडे रोजच आमचा गोठा आहे ना, तिथं नेहमी असतो बिबट्या, पण आज पहिल्यांदा हल्ला केला आहे मुलावर.
रोजच बघला सर, रोजच दर्शन आहे आम्हाला.
तुमच्या मुलावर हल्ला झाला तेव्हा तुम्ही कुठे होते?
मी ड्युटीवर होतो तेव्हा.
आमचे दोन तीन ग्रामस्थ तिथे बसले होते, ते बसले म्हणून हा मुलगा काल वाचला. आता जर ते लोक नसते तर कदाचित तो म्हणतो त्याप्रमाणे तो त्याच्यावर अटॅक करायलाच आलेला होता.
काय आपली मागणी आहे? हे हल्ले वाढत चालले ते.
या संदर्भामध्ये शास्त्रीय गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत सहानुभूती पूर्वक ह्या बाबतीत वाघ वाघांच्या बाबतीत तरी कमीत कमी पहिला विचार केला गेला पाहिजे. भोरवाडीत आलाय, पण भोरवाडी हिवरे एकच आलं म्हणा. ते
रोजच रोजचं दर्शन आहे.
आमदार साहेबांकडे रात्री आमचे काही सरपंच वगैरे आले होते, त्यांनी काय केलं मला माहित नाही. मी आत्ता जस्ट आलो आणि आता तोच विषय घेतला होता की आपण साहेबांशी बोलूया का, काय झालं काय नाही. म्हणजे रात्री झालेली प्रोसिजर काय, वन विभागाचे कोण कोण अधिकारी आले होते तर ते मला काही अजून काय व्यवस्थित कळलं नाही. पण आता काय झालं, कोले कोले मॅडम का कोण होत्या त्या,
होले.
बोले मॅडम, बोले.
कोले मॅडम, त्यांच्याकडनं मी आता हा चव्हाण साहेबांचा आर एफ ओ त्यांचा नंबर घेतला. मी आता त्यांना फोन लावला, पण त्यांनी माझा काय आता फोन उचलला नाही. मी जस्ट आता बाहेर घेऊन त्यालाच फोन लावला, पण त्यांनी काय उचललं नाही. तर म्हटलं ठीक आहे, आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया, पुढे काय. केवळ आता दोन पिंजरे आणून ठेवले म्हणजेच काम झालं.